नमस्कार, माऊलीज किचनमध्ये मी मनीषा आपल्या सर्वांचं स्वागत करत आहे. आज पाहणार आहोत भजीची आमटी. इथे मी भजी घेतलेली आहे, कांदा भजी आहे, शंभर ग्रॅम असेल, शंभर ग्रॅम आहे वजनाला. इथे मी कांदा घेतलेला आहे, पाच चार पाच पाकळ्या लसणाच्या बारीक कट करून घेतलेल्या, अर्धा टॅमॅटो, अर्धा कांदा आणि पाच सहा कढीपत्त्याची पानं. याचबरोबर आपण आता वाटप पाहणार आहोत. इथे मी खोबरं घेतलेलं आहे, कांदा उभा चिरलेला आहे, आला आल्याचा तुकडा आहे, इथे अर्ध आलं मी तुक बारीक कट करून घेतलेलं आहे, चार ते पाच लसणाच्या पाकळ्या, कढीपत्ता अर्धा टीस्पून मी जिरं घेतलेलं आहे, इथे अर्धा मी टॅमॅटो घेतलेला आहे आणि अर्धी वाटी खोबरं. आता हे आपण भाजून घेणार आहोत. त्यासाठी मी तिथे तवा ठेवलेला आहे. आता मी कांदा भाजून घेत आहे. दोन कांदे आहेत हे मी भाजून घेत आहे. साईडला करत आहे. त्याचबरोबर आपण इथे खोबरंसुद्धा ॲड करणार आहोत आणि तेही आपण भाजून घेणार आहोत. दोन ते तीन मिनटात आपण इथे भाजून घेणार आहोत. खोबरं आणि कांदा एकत्र केलेला आहे. त्याचबरोबर इथे जिरं तेही इथे मी टाकून घेत आहे. आलं लसूण,
अरे मैम, क्या होता है वो ऊपर दवाई है मेरे को।
कढीपत्ता आणि टॅमॅटो
मेरे को मारते हो।
सर्व भाजून झालेलं आहे. आता मी हे काढून घेत आहे आणि मग आता हे आपण वाटून घेणार आहोत. थंड झाल्यावर मी आता हे ताटात काढून घेत आहे. फोडणीसाठी टोप ठेवलेला आहे. आता आपण इथे दोन पळी तेल टाकणार आहोत. त्याचबरोबर आपण इथे बारीक चिरलेला कांदा, लसूण, टॅमॅटो, कढीपत्ता, त्याचबरोबर मगाशी मी मसाले सांगितले नव्हते. एक चमचा तिखट साठवणीतला मसाला आहे हा, घरातला घर घरगुती मसाला एक चमचा. त्याचबरोबर मी इथे पाव चमचा हळद घेत आहे, गरम मसाला, त्याचबरोबर मी इथे काश्मीरी लाल तिखट घेत आहे. मग अशा आपण जो वाटलेला मसाला आहे, जे वाटण काढलेलं होतं, हा मसाला आता मी इथे ॲड करत आहे. तोही चांगला याच्यात परतून घेणार आहोत. ही रेसिपी माझ्या पप्पांची फेवरेट आहे आणि हे ते स्वतःच बनवायचे. आज मी ही रेसिपी इथे ट्राय करत आहे. त्यासाठी लाईक, शेअर, कमेंट आणि चॅनलला सबस्क्राईब करा. त्याचबरोबर आपण इथे भजीसुद्धा ॲड करत आहोत. ही आपण मसाल्यामध्ये अशा प्रकारे परतून घेणार आहोत. गॅसची फ्लेम लो टू मीडियम ठेवायची आहे. आपण याच्यावरती ही भजी परतून घेतलेली आहे. त्याचबरोबर आपण मगाशी वाटण काढलेलं, त्याचं आपण हे पाणी ते तेही मी इथे ॲड करत आहे. अशा प्रकारे आपण हे सगळं व्यवस्थित मिक्स करूया. त्याचबरोबर मी इथे मीठसुद्धा ॲड करत आहे. थोडं पाणी अजून लागेल, ते मी ॲड करत आहे इथे.
पाणी मिक्स केलेलं आहे. आता आपल्याला याला हे एक उकळ काढून घ्यायची आहे. आता मी गॅस फास्ट करते आणि एक उकळ काढून घेते. आमटीला छान उकळ आलेली आहे. आमटी मस्त तयार झालेली आहे. अशा प्रकारे आपण आता इथे कोथिंबीर मगाशी मी सांगितली नव्हती, आता मी कोथिंबीर कापून याच्यावरती दोन मिनटं आपण कोथिंबीर टाकल्यामुळे पण दोन मिनटं जरा हे करणार आहे, कारण कोथिंबीरचा जो आमटीला वास सुहास जो छान प्रकारे लागतो. अशा प्रकारे आपली आमटी पण तयार झालेली आहे. आता आपण हिला सर्विंग बाउलमध्ये काढणार आहोत. भजीचा आम भजीची आमटी इथे तयार झालेली आहे. अशा प्रकारे आपण जर व्हिडिओ आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा व चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका. येणाऱ्या माझ्या रेसिपीची पहिली नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल, यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा. जर व्हिडिओ आवडत असेल शेअर करा, कमेंट करा. भेटूया पुढच्या व्हिडिओत. Bye bye.